शिक्षण, सिंचन, रोजगार आणि आरोग्य अशा चतुसूत्रीतून शिरपूर तालुक्याचा विकास करण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. आदिवासींचे जीवन बदलण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शासकीय योजना आणल्या. भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यापासून प्रचंड प्रमाणात निधी आणणे शक्य झाले. गोरगरिबांची जाणीव असलेला पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी आहेत. त्यांचे हात बळकट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे 13 मे रोजी होणाऱ्या मतदानात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना बहुमताने विजयी करावे, असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. जनकविला येथील निवासस्थानी 4 मे रोजी कोडीत, बोराडी आणि पळासनेर या तीन जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा व जनतेचा मेळावा घेण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. आमदार काशीराम पावरा, भाजपचे महामंत्री प्रवीण चौधरी, विजय चौधरी, जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंधे, भाजपचे शहराध्यक्ष चिंतन पटेल, युवा नेते राहुल रंधे, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार काशीराम पावरा म्हणाले की, काँग्रेसच्या उमेदवाराकडून आरक्षणासंदर्भात आदिवासींची दिशाभूल केली जात आहे. आपसामधील हेवेदावे, गैरसमजूत दूर करा आणि एक दिलाने भाजपचे काम करा आणि उमेदवार हिना गावित यांना निवडून आणा, असे आवाहन केले. विजय चौधरी म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नंदुरबार येथे 10 मे रोजी सभा होणार आहे. त्यासाठी पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहायचे आवाहन केले. माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल म्हणाले की, शिरपूर तालुक्याने आमच्या कुटुंबावर अफाट प्रेम केले, त्याची परतफेड करण्याचा प्रयत्न करीत आहोत. कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले तर भूपेशभाई पटेल यांनी आभार मानले.
ते काय मूर्ख लोक आहे? ते राजीनामा देऊन टाकतील. तुमच्या आरक्षण कोणीही काढू शकत नाही. ज्या दिवशी आरक्षण काढून घेतलं, आम्ही दोघे आमदार राजीनामा देऊ, तुमच्या बरोबर मोर्चामध्ये राहू, देश पुढं पेटवून टाकू. पण कोणी असा विचार करायचा नाही. माझ्या शब्दाला मानतात की नाही मानत? हात उचे करा. मानतात की नाही मानत? तर मी तुम्हाला वचन देतो, तुमच्या आरक्षण निघूच शकत नाही. जर त्यांना काढायचं असतं तर आता 370 कलम काढलं, 400 लोक होते, फक्त 370 काढलं. आणि तो गरिबीमधून आलेला माणूस आहे, ते तुमच्या मधला माणूस आहे. 15 वर्ष RSS मध्ये काम केलंय, तुमच्यामध्ये झोपलेला आहे, तुमच्या घरी जेवलेला आहे. 15 वर्ष त्यांनी परत संघटनमध्ये काम केलेलं आहे, 15 वर्ष चीफ मिनिस्टर म्हणून काम केलेलं आहे.
10 वर्षापासून प्रधानमंत्री आहे. तो आखरी गरीब माणूस आहे, त्याच्याबद्दल जितकी माहिती त्याला आहे. हे जे राहुल गांधीने, फाऊल गांधीने यांनी नाही केलंय कधी. त्यांनी गरिबी पाहिलेली नाही, लास्ट पर्यंतच्या माणसाची गरिबी पाहिलेली नाही. आणि असं तुमच्या मनामध्ये विचारच यायला नको. ज्यांनी दोन टाइमच्या जेवणसाठी 80,000 कोटी रुपये तुम्हाला.